नमस्कार. थिंकबँकच्या बिहाइंड the scenes मध्ये मी Vinayak Pachlag तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. तुम्हा सगळ्यांना माहिती आहे की कोरोनामुळे वर्क फ्रॉम होम चालू आहे आणि ही Thinkbank वरची पहिली मुलाखत आहे की जी वर्क फ्रॉम होम शूट होते आणि ती मुलाखत आहे गिरीश कुबेर सरांची. सर, तुमचं मनापासून स्वागत Thinkbank वरती पुन्हा एकदा.
एकच फक्त खुलासा, वर्क फ्रॉम होम तुम्ही आहात, मी नाहीये, मी ऑफिसमध्ये आहे.
<laughs> तुम्ही अत्यावश्यक सेवांचे भाग आहात. तुमचा पेपरही निघतोय, मी वाचतोय रोज डिजिटल एडिशन. तर कुबेर सरांच्या विविध मुलाखती आपण चॅनलवर बघितल्या. आजचा विषय अर्थातच कोरोना आहे. युद्ध जीवाचं नावाचं सरांचं पुस्तक प्रसिद्ध आहे आणि त्यांचा एक व्हिडिओ गेल्या आठवड्यात प्रचंड व्हायरल झाला, जो काही वर्षांपूर्वीचा आहे. या सगळ्याविषयी आपण बोलणार आहोत कुबेर सरांशी. सर, माझा पहिला प्रश्न अर्थातच खूप साहजिक आहे. आत्ताचा जो काही कोरोनाचा धुमाकूळ चालू आहे, हे खरंच जैविक युद्ध आहे का?
नाही, असं आत्ताच्या घडीला मला नाही वाटत कोणी ठामपणे सांगू शकेल. म्हणजे खुद्द अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प किंवा चीनचे शी जिनपिंग हे सुद्धा म्हणू शकतील की हे असं होऊ शकत नाही, कारण या घडीला तर सगळेजण पहिल्यांदा त्याला आवरायचं कसं याच्या प्रयत्नामध्ये दिसत आहेत. आणि या गोष्टी म्हणजे याच्यामधला कुणाचा तरी हितसंबंधांचा भाग हे सगळं नेहमी नंतर उघड होत आलेलं आहे. म्हणजे जेव्हा बर्ड फ्लू, स्वाईन फ्लूचा प्रकार झाला आणि त्याच्यातनं डोनाल्ड रम्सफेल्ड यांनी प्रचंड पैसा केला, हे पहिल्यांदा न्यूयॉर्क टाइम्सनी शोधून काढलं की नक्की याच्यामध्ये गडबड काय आहे आणि औषध कंपन्यांचे हितसंबंध. त्याच्यामुळे मला असं वाटतं की ह्या आत्ताचा प्रयत्न हे सगळं शांत करण्यासाठी असेल आणि काळाच्या ओघात अमेरिकन माध्यमं खूपच तगडी आहेत, हे निश्चितच शोधून काढतील की याच्यामध्ये नक्की कुणाचं भलं झालं.
पण म्हणजे थोडक्यात याची कर्मकथा, कुळकथा ह्या संपल्यानंतरही चालू राहणार आहे, ही शक्यता आहे?
100% चालू राहणार, 100% चालू राहणार आहे.
अच्छा,
कारण हा सार्स आणि मार्स याच्यानंतरचा त्याच मालिकेतला पुढचा विषाणू आहे. म्हणजे जो करोना विषाणू हा 7 पद्धतीचे विषाणू आहेत, त्यातला हा 7वा आहे.
बरोबर, राईट,
मग 8वा येईलच, कारण 5व्या जॉर्जने काय केलं तर 6व्या जॉर्जला जन्म दिला, तसं तशाच पद्धतीने याचाही तसं होईल.
बरोबर
आणि हे सगळे एकच आजार आणतात, एकाच पद्धतीने पसरतात आणि एकाच पद्धतीची उपचार पद्धती याच्यामध्ये आहे. त्याच्यामुळे हे एकच घराणं असं म्हणता येईल विषाणूंचं.
बरोबर बरोबर. म्हणजे पूर्वी ज्याचा हल्ला होत गेला दर 4-5 वर्षांनी त्याचीच एक आधुनिक व्हर्जन आली.
बरोबर, तसंच आहे, तसंच आहे.
पण ज्या पद्धतीनं यावेळेचं पॅनिक आहे किंवा यावेळेचं जग रिॲक्ट होतंय, लॉकडाऊन्स आहेत, त्याचे प्रचंड इकॉनॉमिक रिपल्केशन्स आहेत, हे खरंच आवश्यक आहे आणि खरंच याची गरज आहे?
हो. आता त्याच्यात 2 मुद्दे आपल्याला बघायला हवेत. एक, आत्ताचा हा जो काही साथीचा कहर आहे हा पहिला समाज
Sample complete. Ready to continue?